बारा राशीनुसार नवरात्री अष्टमीचे प्रभावी उपाय आणि तोडगे. शंभर टक्के सर्व प्रकारच्या संकटातून मिळणार मुक्ती. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनलमध्ये. एक मेष रास. एक मेष राशीच्या लोकांनी नवरात्रीच्या अष्टमी तिथीला देवीला गुळ किंवा खीर अर्पण करावी. जर तुम्ही या दिवशी कन्या पूजा करत असाल तर जेवणानंतर स्टेशनरीच्या वस्तू मुलींना भेट द्याव्यात. दोन मेष राशीचा स्वामी मंगळदेव आहे. नवरात्रीवेळी अष्टमीला या राशीच्या व्यक्तींनी देवीला लाल रंगातील वस्त्र आणि शृंगाराच्या वस्तू अर्पण कराव्यात. यानंतर या वस्तू एखाद्या ब्राह्मण स्त्रीला दान करावे. यामुळे देवीची कृपा तुमच्यावर राहील. तीन देवी दुर्गाला प्रसन्न करण्यासाठी नवरात्रीच्या अष्टमी किंवा नवमी तिथीला रात्री कोणत्याही देवी मंदिरात जाऊन नऊ कमळाची फुले अर्पण करा. यानंतर देवीची पूजा करा आणि नऊ फुलांपैकी कोणतेही एक फूल आपल्यासोबत घरी आणा आणि ते आपल्या पैशाच्या ठिकाणी म्हणजे तिजोरीमध्ये ठेवा. यामुळे आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. चार दुर्गा अष्टमीच्या दिवशी चांदीची कोणतीही वस्तू आणा आणि दुर्गा मातेला अर्पण करा. नवरात्रीच्या काळात चांदीच्या वस्तू खरेदी करणे उत्तम मानले जाते. चांदी खरेदी केल्याने आर्थिक समस्यांपासून दिलासा मिळेल. पाच जर ग्रह शुभ स्थितीत असेल तर नवरात्रीच्या अष्टमी किंवा नवमी तिथीच्या रात्री घराच्या दोन्ही मुख्य दरवाजांवर शुद्ध तुपाचे दिवे लावावेत आणि या प्रत्येक दिव्यात एक लवंग टाकावी. ग्रह दोष दूर करण्यासाठी देवीची प्रार्थना करा. यामुळे ग्रहांशी संबंधित दोष दूर होतात आणि जीवनात आनंद टिकून राहतो. दोन वृषभ रास. एक वृषभ राशीच्या लोकांनी महाअष्टमीच्या दिवशी काळ्या तिळाचा हवन करावा. यासोबतच कन्यापूजेच्या वेळी मुलींना खेळणी भेट म्हणून द्या. दोन वृषभ राशीचा स्वामी शुक्रदेव आहे. शारदीय नवरात्र उत्सवावेळी या राशीतील व्यक्तींना देवी सोनेरी किंवा सिल्व्हर रंगाचे वस्त्र अर्पण करा. दुधापासून तयार करण्यात आलेल्या पदार्थांचा नैवेद्य दाखवावा. शक्य असल्यास देवी महागौरीच्या मंत्राचा जप करावा. तीन दुर्गा अष्टमीच्या तुमच्या घरात मातीच्या घराचा शोपीस ठेवा. असे केल्याने मालमत्तेशी संबंधित वाद मिटतील. तसेच तुमचे स्वप्नातले नवीन घर खरेदी करण्याची संधी देखील मिळेल. चार ज्या कुटुंबात अनेकदा वाद होतात त्यांनी अष्टमी किंवा नवमी तिथीला दुर्गा चालिसाचे पठण करावे. हे उपाय तुम्ही घरी करू शकत नसाल तर तुम्ही देवी मंदिरातही करू शकता. हे उपाय ज्या दिवशी कराल त्या दिवशी व्रत ठेवा. यामुळे तुमच्या कुटुंबात सुसंवाद राहील आणि कोणत्याही प्रकारचे वाद होणार नाहीत. पाच जर एखाद्याचे नशीब खराब होत असेल तर अष्टमी किंवा नवमी तिथीला विवाहित ब्राह्मण स्त्रीला आपल्या घरी बोलावून तिला लग्नाचे साहित्य भेट द्यावे. लग्नाच्या सामानात सिंदूर, मेहंदी आणि लाल बांगड्या असाव्यात. या उपायाने माता प्रसन्न होते आणि सौभाग्य अबाधित राहते. तीन मिथुन रास. एक मिथुन राशीच्या लोकांनी नवरात्रीच्या आठव्या दिवशी देवी दुर्गाला केळी अर्पण करावी.
यासोबतच कन्यापूजेच्या वेळी मुलींना लाल रंगाची कोणतीही वस्तू भेट म्हणून दिली जाऊ शकते. असे केल्याने देवी माता प्रसन्न होतात असे मानले जाते. दोन. मिथुन राशीचा स्वामी बुधदेव आहे. या व्यक्तींनी नवरात्रीत देवीला हिरव्या रंगातील वस्त्र आणि बांगड्या अर्पण करा. हिरव्या रंगातील फळांचाही नैवेद्य दाखवा. मिथुन राशीतील व्यक्तींनी देवी सिद्धिदात्रीची पूजा करावी. तीन. जर एखाद्या व्यक्तीवर वाईट दिवस येत असतील म्हणजेच त्याला प्रत्येक कामात अपयश येत असेल तर नवरात्रीच्या अष्टमी किंवा नवमी तिथीला आपल्या इच्छेनुसार अन्न, धान्य, कपडे, भांडी, बूट, चप्पल इत्यादी गरिबांना दान करा. जर तुम्ही हे देखील करू शकत नसाल तर मंदिरातील धान्य कोठारात दान करा. चार. दुर्गा अष्टमीच्या दिवशी मोराचे पीस आणून घरात लावा. मोराची पिसे घरात ठेवल्याने तुमची आर्थिक समस्या दूर होईल, आर्थिक लाभही मिळतील. पाच. अष्टमीच्या रात्री देवीची पूजा करणे खूप महत्त्वाचे आहे. नवरात्रीच्या अष्टमीच्या रात्री अशोक वृक्षाची नऊ पाने दुर्गादेवीच्या चित्रासमोर कलशात ठेवून ब्राह्मी, महेश्वर, कौमरी, वैष्णवी, वाराही, नरसिंही, इंद्राणी आणि चामुंडा देवीचे आवाहन करावे. त्यानंतर दुर्गा सप्तशतीच्या मंत्रांचा एकशे आठ वेळा जप करावा. यानंतर रात्री बारा वाजता घराच्या मुख्य दारावर गाईच्या तुपाचा दिवा लावा आणि कलशाचे पाणी संपूर्ण घरात शिंपडा. हा उपाय तुम्हाला प्रत्येक गोष्टीत यश देईल. चार. कर्क रास विसर्ग संयोग चिन्ह. एक. कर्क राशीच्या लोकांनी दुर्गा अष्टमीच्या दिवशी देवी भगवतीची ओम दुर्गायै नमः अशी प्रार्थना करावी. मंत्राचा जप करावा. या दिवशी कन्यापूजेच्या वेळी तुम्ही मुलींना रुमाल भेट देऊ शकता. दोन. कर्क राशीचा स्वामी चंद्र आहे. या राशीच्या व्यक्तींनी देवी चंद्रघंटाची पूजा करावी. नवरात्रीत देवीला पांढऱ्या रंगातील पदार्थांचा नैवेद्य दाखवावा. याशिवाय गरजूंना तांदूळ, साखरेचे दान करावे. तीन. कन्यापूजेसाठी मुलींना बोलवताना लक्षात ठेवा की त्यांचे वय फक्त दोन ते दहा वर्षांच्या दरम्यान असावे. तसेच पूजेत सहभागी होणाऱ्या मुलींची संख्या केवळ नऊ असावी. कन्यापूजेच्या दिवशी मुलीला बोलावले जात नाही. कन्यापूजेच्या एक दिवस आधी सर्व मुलींच्या घरी जाऊन त्यांना आमंत्रण द्यावे, असाही शास्त्रात उल्लेख आहे. चार. कन्यापूजेच्या वेळी बटुकही बोलावले पाहिजे. बटुक म्हणजे म्हणून एक मुलगा बटुक रूपात मुलींसोबत असावाच, नाही तर कन्यापूजेच फळ मिळणार नाही आणि त्याचीही पूजा करून खाऊ घालायला हवा. पाच. मुलींची पूजा करताना तिची दिशा लक्षात ठेवणेही महत्त्वाचे मानले जाते. अशा स्थितीत कन्यापूजा सुरू करण्यापूर्वी सर्व मुली आणि मुलाला घराच्या पूर्व दिशेला बसवावे. पाच. सिंह रास. एक. सिंह राशीच्या लोकांनी अष्टमी तिथीला महागौरीला लाल रंगाची चुनरी आणि शृंगाराचे साहित्य अर्पण करावे.
या दिवशी मुलींना कोणतेही तांब्याचे भांडे भेट देऊ शकता. दोन. सिंह राशीचा स्वामी भगवान सूर्यदेव आहे. या राशीतील व्यक्तींनी कोणत्याही मंदिरात केशरी रंगाचा ध्वज लावा. शक्य नसल्यास घरच्या घरीही केशरी रंगातील ध्वज लावू शकता. केशरयुक्त मिठाई, खीर किंवा दुधाचा नैवेद्य देवीला दाखवावा. तीन. अष्टमी आणि नवमी या दोन दिवसात जास्त वेळ झोपणे टाळावे. या दिवशी सकाळी लवकर स्नान करून माता राणीचे पठण करावे. तुम्ही उपवास ठेवला नसला तरी लवकर स्नान करून पूजा करावी. चार. अष्टमीच्या दिवशी दुर्गा देवीला सौभाग्याच्या भेटवस्तू अर्पण कराव्यात. नंतर त्या वस्तू एका सवासीन बाईला द्या. असे मानले जाते की जो कोणी नवरात्रीच्या अष्टमी तारखेला देवीला सौभाग्याच्या वस्तू अर्पण करतो तिच्या घरात सुख आणि समृद्धी येते आणि त्याला अखंड सौभाग्याचे वरदान मिळते. दुसरीकडे जर एखादी महिला सौभाग्याची भेट देत असेल तर त्या महिलेनेही सोळा शृंगार केल्यानंतरच या वस्तू देवीला भेट म्हणून द्याव्यात. पाच. महानवमीच्या दिवशी काळ्या रंगाचे कपडे घालू नका. या दिवशी जांभळा रंग परिधान करणे शुभ असते. हा रंग माता सिद्धिदात्रीला प्रिय आहे, त्यामुळे या रंगाचे वस्त्र परिधान करून देवीची पूजा करावी. सहा. कन्या रास. एक. महाअष्टमीच्या दिवशी कन्या राशीच्या लोकांनी लाल वस्त्र परिधान करून देवी दुर्गेची पूजा करावी. याशिवाय कन्या पूजेच्या वेळी मुलींना गोड पदार्थ खाऊ घाला आणि दान करण्यामध्ये फळे देऊन निरोप द्या. दोन. कन्या राशीचा स्वामी बुधदेव आहे. नवरात्रीत दररोज दुर्गा सप्तशतीचे पठण करावे. ब्राह्मणांना घरी भोजनासाठी बोलवावे आणि देवीला हिरव्या रंगातील साडी आणि बांगड्या अर्पण करा. तीन. माता महागौरी आणि सिद्धिदात्री यांची पूजा एकाग्र आणि पूर्ण मनाने पूजा करावी. दुर्गा चालीसा आणि दुर्गा सप्तशती पूर्ण भक्तिभावाने पाठ करा. या काळात मन पूर्णपणे एकाग्र असले पाहिजे. पूजेच्या वेळी कोणाशीही बोलू नका. चार. अष्टमी किंवा महानवमीच्या दिवशी हवन पूजा अवश्य करावी. त्याशिवाय नवरात्रीचे पूजाविधी अपूर्ण मानले जातात. हवन करताना हवनाचे साहित्य तलावाच्या बाहेर पडणार नाही याची विशेष काळजी घ्यावी. पाच. जर तुम्ही अष्टमीचा उपवास केला असेल तर महानवमीच्या दिवशी मुलींची पूजा करून त्यांना निरोप देऊनच उपवास सोडावा. यामुळे माता राणीचा आशीर्वाद मिळतो. सात. तूळ रास. एक. तूळ राशीच्या लोकांनी कन्या पूजेसाठी खीर बनवावी. असे केल्याने व्यक्तीला कधीही पैशाची कमतरता भासत नाही आणि व्यवसायात नफा मिळतो अशी धार्मिक धारणा आहे. दोन. तूळ राशीचा स्वामी शुक्रदेव आहे. या राशीतील व्यक्तींनी देवी महागौरीची पूजा करावी. देवीला पांढऱ्या रंगातील फुलांचा हार, ड्राय फ्रुट्सचा नैवेद्य दाखवावा. यामुळे अपूर्ण राहिलेली कामे पूर्ण होतील. तीन. नवमीच्या दिवशी दुधी भोपळ्याचे सेवन करू नये. जर तुम्ही अष्टमीचा उपवास केला असेल तर महानवमीच्या दिवशी हलवापुरी आणि चण्याची उसळ खाऊन उपवास सोडावा.
चार. तुमच्या कुटुंबाला कधीही कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये यासाठी श्री शिवाय नमस्तुभ्य या मंत्राचा उच्चार करताना पाच फुललेले गुलाब दीड मीटर पांढऱ्या कपड्यात बांधून नदीत सोडा. पाच. जर तुम्हाला जीवनात आरोग्य मिळवायचे असेल, तुमचे जीवन सुखी पाहायचे असेल तर नवरात्रीत तुम्ही भगवान विष्णूचे मत्स्यरूप अवश्य पहा. तसेच दोन माशांच्या जोडीचे चित्र लावावे. आठ. वृश्चिक रास. एक. वृश्चिक राशीच्या लोकांनी दुर्गा अष्टमीच्या दिवशी भगवती देवीची विधिवत पूजा करावी. यासोबतच मुलींना सुक्या मेव्याचा प्रसाद खायला द्यावा. दोन. वृश्चिक राशीचा स्वामी मंगळ आहे. या राशीतील व्यक्तींनी देवी सिद्धिदात्रीची पूजा करावी. देवीला लाल रंगातील फूल अर्पण करा. याशिवाय देवीला गुळापासून तयार केलेली मिठाई नैवेद्य दाखवा. तीन. जर तुम्हाला कर्जातून मुक्ती मिळवायची असेल तर आज पाच पांढऱ्या कवड्या घेऊन त्या लाल कपड्यात बांधून देवी मातेच्या मंदिरात अर्पण करा आणि देवी मातेची विधिवत पूजा करा. पूजेनंतर ते लाल कापड उचला आणि सोबत घरी आणा आणि तिजोरीत ठेवा. चार. जर तुम्हाला तुमची संपत्ती वाढवायची असेल आणि तुमची आर्थिक स्थिती मजबूत करायची असेल तर पिवळी कवडी आणि रोली, अक्षत, फुले, धूप, दिवा लावून पूजा करा आणि तो रोलीचा धागा तुम्ही घाला किंवा जवळ ठेवा. पाच. जर तुम्हाला तुमचे मन टिकवायचा असेल किंवा समाजात तुमचा प्रभाव टिकवायचा असेल तर केळीच्या झाडाच्या मुळास रोळी, तांदूळ, फुले आणि पाणी अर्पण करा आणि नवमीच्या दिवशी केळीच्या झाडाची थोडीशी मुळी घरात ठेवा. नऊ. धनुरास. एक. धनुराशीचे लोक कन्या पूजेच्या वेळी मुलींना दही, जलेबी खायला देऊ शकतात, त्यांना स्टेशनरी वस्तू देऊ शकतात. असे केल्याने देवीचा आशीर्वाद कायम राहतो आणि करिअरमध्ये यश मिळते असा विश्वास आहे. दोन. धनु राशीचा स्वामी गुरु आहे. शारदीय नवरात्र उत्सवावेळी या राशीतील व्यक्तींनी देवीला पिवळ्या रंगातील फुलांचा हार, पिवळ्या रंगातील वस्त्र अर्पण करा. यामुळे आयुष्यात सुख, समृद्धी येईल. तीन. जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात, व्यवसायात, घरात, खेळात, राजकारणात किंवा कोणत्याही परिस्थितीत तुमचा विजय निश्चित करायचा असेल तर कणिक गुळाच्या पाण्याने भिजवून नदीत सोडा. असे केल्याने तुम्हाला जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात यश मिळेल. चार. जर तुम्हाला तुमच्या जीवनात आनंद मिळवायचा असेल आणि तुमचा आनंद वाढवायचा असेल तर कमलगट्टा बारीक करून पांढरी बर्फी देशतुपात मिसळून एकवीस नैवेद्य दाखवावा. यामुळे तुमचे जीवन खूप आनंदी होईल. पाच. जर तुम्हाला तुमच्या जीवनात धनसंपत्ती मिळवायची असेल तर दुर्गा देवीच्या मंत्राचा जप करा. मंत्राचा जप केल्याने तुम्हाला अपार संपत्ती मिळेल. दहा. मकर रास. एक. मकर राशीच्या लोकांनी अष्टमी तिथीला देवीला लाडू अर्पण करावेत आणि मुलींना मालपुआ प्रसाद खाऊ घालावा.
असे केल्याने आर्थिक संकटातून मुक्ती मिळते असे मानले जाते. दोन. मकर राशीचा स्वामी शनिदेव आहे. या राशीतील व्यक्तींनी देवी कालरात्रीची पूजा करावी. याशिवाय दुर्गा कवचचे पठण करावे. देवीला प्रसन्न करण्यासाठी गडद रंगातील मिठाईचा. तीन. जर तुम्हाला चांगले आरोग्य मिळवायचे असेल तर मा दुर्गाला एक कापूर आणि सहा लवंग अर्पण करा. तसेच देवी दुर्गा मंत्राचा अकरा वेळा जप करा. चार. जर तुम्ही विद्यार्थी असाल आणि तुमच्या करिअरमध्ये पुढे जाण्यासाठी कठोर परिश्रम करत असाल परंतु तुमच्या मेहनतीनुसार तुम्हाला फळ मिळत नसेल तर नवरात्रीत दुर्गा मातेला पुष्प अर्पण केल्यानंतर या मंत्राचा अकरा वेळा जप करा. तसेच दोन कापूर, एक केळ आणि बारा लवंगा मातेला अर्पण करा. अकरा. कुंभ रास. एक. कुंभ राशीचे लोक कन्या पूजेच्या वेळी मुलींना खीर खायला देऊ शकतात आणि त्यांना निळ्या रंगाचे कपडे भेट देऊ शकतात. असे केल्याने करिअरमध्ये प्रगती होते अशी धार्मिक धारणा आहे. दोन. घरातील संकटांपासून मुक्ती मिळवण्यासाठी नवरात्रीत दुर्गा मातेला मोगऱ्यांच्या फुलाचा गजरा आणि भोलेनाथाला विड्याच्या पानावर पाच लवंगा, पाच काळी मिरी आणि छोटासा गुळाचा खडा अर्पण करावे, त्वरित फायदा होतो. तीन. नवरात्रीच्या काळात माता दुर्गा भक्तांना विशेष आशीर्वाद देते. त्यामुळे या नवव्या दिवशी तुम्ही कोणतेही शुभ कार्य सुरू करू शकता. याद्वारे तुम्हाला तुमच्या कामात लवकर यश मिळेल. नवरात्रीमध्ये दुर्गा मातेची पूजा करण्यापूर्वी गणेशाची पूजा करण्याचे लक्षात ठेवा. गणेश पूजन शुभ परिणाम देतात. बारा. मीन रास. एक. मीन राशीचा स्वामी देवगुरु आहे. नवरात्रीवेळी या राशीतील व्यक्तींनी देवीच्या मूर्तीला केशरयुक्त दुधाने अभिषेक करावा. याशिवाय देवीच्या मंत्राचा जपही करावा. दोन. ज्योतिषशास्त्रानुसार नवरात्रीच्या काळात अविवाहित मुलींना अन्नदान आणि वस्तुदान केल्याने माता दुर्गा प्रसन्न होतात. त्याचबरोबर या दिवसामध्ये पुस्तकांच्या दानालाही विशेष महत्त्व असते. असे म्हणतात की यामुळे जीवनात कधीही दुःखाचा सामना करावा लागत नाही. तीन. केळी दान करणे देखील खूप शुभ मानले जाते. नवरात्रीमध्ये केळी दान केल्याने घरात आशीर्वाद आणि सुखसमृद्धी वाढते असे म्हणतात. धनवृद्धी होते आणि नवरात्रीच्या दिवशी गरजू लोकांना दान केल्याने शुभ फळ मिळते. चार. नवमीच्या दिवशी कोणतेही नवीन कार्य करण्यास मनाई आहे. मान्यतेनुसार नवमी ही रिक्त तिथी आहे. याचा अर्थ या दिवशी केलेले कार्य सफल होत नाही. पाच. जर तुम्हाला तुमच्या व्यवसायाशी संबंधित यशस्वीतेची खात्री करायची असेल तर स्नान वगैरे केल्यानंतर स्वच्छ वस्त्रे परिधान करून मा दुर्गेची आरती करावी, उदबत्ती ओवाळावी इत्यादीने यथायोग्य पूजा करावी आणि पूजेच्या वेळी एक नारळ घ्यावा. त्यावर लाल रंगाचा धागा सात वेळा गुंडाळून मातेला अर्पण करावे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय दुर्गा माता लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.